Anish Gadhave Thackeray गटाचे नेते आता आपल्यासोबत. अनिश गाढवेजी, मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे, दोन्ही अध्यादेश रद्द केल्याची ही घोषणा होती, यानंतर आता तुमची भूमिका काय असणार आहे?
आता बघा, राम कदमांनी देवमाणूस वगैरे अशा काही उपमा दिलेल्या आहेत, त्यांना काय उपमा द्यायच्या त्या देऊ द्या, पण इतकी येते मला ह्या लोकांची. जर आप शिवसेनेच्या सरकारच्या काळात हा निर्णय झाला असता तर त्यांनी त्यावेळेस मोर्चे काढले असते ना. मग खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं, लक्षात घ्या, बुद्धिचातुर्याचा हा भाग आहे.
हम्म
ज्यावेळेस तुम्हाला आठवायला हवं, एक उदाहरण देतो. बुद्धिचातुर्याच्या बळावर यांनी काय केलं, मराठ्यांचा मोर्चा ज्यावेळेस वाशीच्या वेशीवर, नवी मुंबईच्या वेशीवर आला, असेच बुद्धिचातुर्य दाखवलं आणि मराठ्यांना शब्द दिले, समित्या काय ते एस I T वगैरे सगळं सांगून मराठ्यांना परत पाठवलं महाराष्ट्राच्या नवी नवी मुंबई मुंबईच्या वेशीवरून. अगदी तोच प्रकार आहे हा. पण मराठी माणूस आता भुलणार नाही यांच्या या सगळ्या गोष्टींना. आज खरं तर हे जल्लोष साजरा करणं खरं तर मला थोडंसं धोक्याचं वाटतं किंवा थोडंसं याला काय म्हणावं मी आता, पण तुम्हाला एक सांगतो, हे रद्द करणार नाहीत. नरेंद्र जाधव यांचे माजी राज्यसभेचे खासदार आहेत मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे, आणि त्यांच्याकडनं येणारा रिपोर्ट हा कुठल्या स्वरूपाचा असणार आहे हे तुम्ही समजून घ्यायचं. मराठ्यांची इथे स्पष्टपणे, मराठी माणसाची इथे स्पष्टपणे फसवणूक होणार आहे हे मी तुम्हाला आजच सांगतो. आज फक्त मराठी मराठी जेव्हा जन सगळा एकवटतोय त्यावेळेस यांना ही भीती वाटते आणि त्या भीतीपोटी त्यांनी हे घाईघाई घेतलेले. आता हे दोन निर्णय म्हणता येणार नाही, पण दाखवण्याचा हा एक प्रकार आहे, एवढंच मी तुम्हाला इथे सांगेन.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे आपली प्रतिक्रिया अनिश गाढवेजी आमच्यापर्यंत पोहोचली आहे, भूमिका पोहोचली.